नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पलूस पोलीस स्टेशन हद्दीतील येरळा नदीमध्ये 23 वर्षीय तरुण युवकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबतची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास दिली. मयत युवकाचे नाव साईप्रसाद समाधान कदम, वय वर्ष 23, राहणार मोराळ असे असून तो येरळा नदी बंधाऱ्याजवळ सेल्फी काढण्यासाठी आला होता. यावेळी पाय घसरल्याने तो अचानक नदीच्या प्रवाहात पडला. पाण्याचा जोरदार प्रवाह आणि भोवऱ्यात अडकल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. आणि या घटनेची माहिती मिळताच सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुमारे 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी मृतदेह संबंधित पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देण्यात आला. ग्रामीण रुग्णालय पलूस येथे मृतदेह पाठवण्यात आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाचे कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, कृष्णा हेगडे, आसिफ मकानदार, इर्शाद कवटेकर, सागर जाधव उपस्थित होते.